नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. विधानसभा निवडणुका झाल्या, निकाल लागले, अनपेक्षित निकाल लागले आणि यानंतर काही काळानंतर का होईना महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळाला. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून ते काम पाहतात. आता उद्याच्याला चौदा तारखेला काही म आमदारांची जी आहे त्या शपथविधी आहे, त्यांना मंत्रिपदं मिळणार आहेत, खाते वाटप होणार आहेत. आता किती खाते वाटप होणार आणि कुठल्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळणार आहेत हे उद्या निश्चित होईल. काही अंदाज बांधणारे नावं जे आहेत ते समोर येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून पाच सहा नावं चर्चेमध्ये आहेत. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीकडून जवळजवळ एकवीस ते तेवीस नावं आहेत आणि शिंदे गटाकडून जवळजवळ तेरा नावं आहेत. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. या यादींमध्ये पंकजा मुंडे, dhananjay munde यांची नावं आहेत. कारण महाराष्ट्रामधल्या इतर मंत्रिपदाच्या यादीमधून ही दोन तीनच नावं का पुढं आणली जात आहेत, तर त्यासाठी राजकारण केलं जात आहे म्हणून ही नावं पुढे आणली जात आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांपैकी खरं तर महाराष्ट्रामधील इतर जिल्ह्यांपैकी चर्चेत असणारा एकमेव जिल्हा आहे तो म्हणजे बीड. मग कुठल्याही पर पद्धतीने चर्चेत असू द्यात, आंदोलनाच्या असू द्यात, जाळपोळीच्या असू द्यात, राजकारणाच्या असू द्यात, कुडघोड्याच्या असू द्यात, काहीही असो, बीडचं नाव पुढे असतं. आणि पुन्हा एकदा नव्यानं खाते वाटपावरून बीडचं नाव पुढे झालेलं आहे. ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ही पहिलीच कलंकित ओळख आहे. पुन्हा दोन दिवसापूर्वी आमच्या जिल्ह्यामध्ये एक हत्या झाली, क्रूर हत्या झाली. चेहरा, सगळं शरीर हे बघायलाच माणसाचं मन धजावत नव्हतं, इतकी क्रूरतेनं ती हत्या झाली. आता ती हत्या झाली, त्याचा रंग जातीय तेढ आणि जातीन जातींमध्ये वाद या गोष्टीमुळे घडायला लागलेले आहेत आणि त्यामुळे बीड जिल्हा नेहमी चर्चेत राहिलेला आहे. santosh deshmukh यांची हत्या झाली, अत्यंत क्रूरपणे हत्या झाली, त्याचं समर्थनच नाही. हत्यारे हे कुठल्या जातीचे असूच शकत नाहीत असं नेहमी आम्ही म्हणतो आणि म्हणलंच पाहिजे. कारण एखादा व्यक्ती कुठल्या तरी मानसिकतेतून, कुठल्या तरी पूर्वविमानसातून किंवा मग त्याला जे काही वाटतं त्या गोष्टीतून घडत असेल तर त्याला सर्वच जबाबदार आहेत असं म्हणता येणार नाही. किंवा मग एखाद्या जातीचा व्यक्ती हा मारेकरी आहे, ती संपूर्ण जात त्याची आहे किंवा मग दोषी आहे असं म्हणता येणार नाही. मारेकरी हा मारेकरी असतो आणि आरोपी हा आरोपी असतो. त्याच्याशी कुठल्या एखाद्या व्यक्तीचं, त्याच्याशी कुठल्या एखाद्या नेत्याशी संबंध जोडणं हे तोपर्यंत योग्य नाही जोपर्यंत नियमानुसार चौकशी पारदर्शकपणे चौकशी होऊन ज्याचा त्याचा संबंध जोडला जात नाही, जोडलेला दिसत नाही, तोपर्यंत सदरील आरोपीच्या संबंधित कुणी आहे हे त्यांनीच घडवायला लावलेलं आहे असं म्हणता येणार नाही आणि म्हणलंही नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टी आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, तरच कुठंतरी आम्ही चांगल्या पद्धतीने राजकारणी नेता स्वतःला मिळवून घेऊ किंवा मग आमच्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कुठेतरी शांतता पसरवू. कारण एक नेता म्हटलं की त्याचे समर्थक आलेच, त्याचे विरोधक आलेच, त्याचे समर्थक आणि विरोधक एकमेकांमध्ये भिडल्याचं आम्हाला नेहमी अनेक वेळा राज्यातल्या विविध मतदारसंघामध्ये पाहायला मिळालेलं आहे.
प्रकर्षानं बीडचं नाव का घेतोय, कारण काल दोन दिवसापूर्वी santosh deshmukh यांची हत्या झाली आणि या हत्येचे पडसाद संपूर्ण जिल्ह्यामध्ये उमटले. आज बीड जिल्हा बंद होता कडकडीत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या हत्येच्या निषेधार्थ करण्यात आलेल्या आहेत. हत्येच्या प्रकरणामध्ये असलेल्या आरोपींना सजा द्यावी, त्यांना तात्काळ अटक करावी अशा प्रकारच्या मागणीसाठी हा बीड जिल्हा बंद होता. तर दुसरीकडे उद्या बीड जिल्ह्यामधील वडवणी तालुका हा बंद असणार आहे. कोणासाठी? ज्या नेत्याच्या समर्थनात असलेला व्यक्ती ज्याचं नाव खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आलं त्यांच्या समर्थनात, म्हणजे कुठेतरी बदनाम केला जातोय, कुठला तरी नेता बदनाम केला जातोय. हत्यारे हत्याऱ्यांच्या जागी आहेत, गुन्हेगार गुन्हेगारांच्या जागी आहेत, मात्र त्यांना कुठेतरी सोबत घेऊन त्या गुन्ह्याचे शिंतोडे कुठल्या तरी एखाद्या लोकप्रतिनिधीच्या अंगावर उडवले जात आहेत राजकीय फायदा घेण्यासाठी. त्यामुळे उद्याचा वडवणी बंद असणार आहे असं तिथल्या स्थानिकच्या dhananjay munde समर्थकांचं म्हणणं आहे. आता dhananjay munde यांचे समर्थक आहेत वाल्मिक कराड आणि त्यांचे समर्थक आहेत हत्यारे असं सांगितलं जात आहे. आणि वाल्मिक कराडांच्या फोनवरून पवनचक्कीच्या तिथल्या कुठल्या तरी एखाद्या पदाधिकाऱ्याला बोलणं करून दिलं आणि त्याचाच हा वाद आहे किंवा मग पन पवनचक्कीचा वाद आणि संतोष देशमुखांची हत्या ह्याचे कुठेतरी धागेदोरे जुळलेले आहेत. हे तपासाशिवाय स्पष्टपणे सांगता येणार नाही. काही गोष्टी आहेत, मात्र काही गोष्टी तपासाशिवाय आणि ठोस माहिती मिळाल्याशिवाय दुजोरा देता येऊ शकत नाही किंवा मग त्याला शिक्कामोर्तब केलं जाऊ शकत नाही. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. dhananjay munde नेहमी त्यांच्या भाषणामधून म्हणायचे की मला चक्रव्यूहातला अभिमन्यू केला जात आहे. निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा ते तसंच म्हणत होते, निवडणुका झाल्यावर सुद्धा ते तसंच म्हणतायत. निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा मला वारंवार स्वकीयाकडून आणि परकीयांकडून मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मी राजकारणामधून विजयी झाल्यानंतर अडचणीचा ठरू शकतो म्हणून कुणीतरी माझ्या विरुद्ध षडयंत्र रचतंय असंही स्टेटमेंट dhananjay munde यांनी दिलं होतं. आता ते स्पष्ट बोलत नाही आहेत, काही अडचणी असू शकतात, मात्र अस्पष्टपणे बोलत असताना ते स्वकीयांना आणि परकीयांना काही दोष देण्याचा प्रयत्न करतायत आणि तसंच या काळामध्ये अलीकडच्या काळामध्ये झालेलं आहे. मंत्रिपदाच्या वाटपावरून, पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून या सगळ्या गोष्टी होत आहेत अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. ते जरी अस्पष्ट बोलत असले तरी आम्हाला स्पष्ट बोलावं लागेल, कारण आम्ही अस्पष्ट बोलल्यानंतर प्रेक्षकांना काहीही कळणार नाही. आम्हाला गोष्टी फोडूनच सांगाव्या लागतात, त्यासाठी आमचा नाईलाज आहे. dhananjay munde की पंकजा मुंडे या दोघांपैकी पालकमंत्री नेमका कोण बनणार हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. dhananjay munde हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत खरे, तर पंकजा मुंडे भारतीय जनता पार्टीचे आहेत. आता पंकजा मुंडे यांचं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काय बेबनाव आहे, बनाव आहे की नाही, किंवा मग आता सगळं सेटल झालंय याबद्दल मला आता काही बोलायचं नाहीये. मला जितकं माहीत आहे तितकं असं मी सांगितलंय कालच्या रिपोर्टमध्ये सुद्धा की पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचं फारसं काही जमत नाही, म्हणून त्यांना पालकमंत्री दिलं जाईल की नाही यावर अजूनही काही शिक्कामोर्तब झालेलं नाही. देऊ शकतात जर पंकजा मुंडेंचं वजन अलीकडच्या काळामध्ये वाढलं असेल पक्षामध्ये पक्षश्रेष्ठीमध्ये, केंद्रीय पक्षश्रेष्ठीमध्ये त्या नेहमी म्हणायच्या की माझे नेते मोदी आणि शहा आहेत, इथं स्थानिक राजकीय पक्षाचा कुणीही माझा नेता नाही असं त्या नेहमी म्हणायच्या आणि आजही म्हणतात त्या, माझा नेता फक्त अमित शहा आहेत, मी त्यांच्याकडेच काय माझं मागणं मागायचं असेल, काही तक्रारी करायची असेल ते त्यांच्याकडेच करेल. मात्र इकडं स्थानिकचा नेता कुणीही नाही आहे, देवेंद्र फडणवीस नाही आहेत किंवा मग कुणीही नाही आहे त्यांचा स्थानिकचा नेता, म्हणून पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं जातं का ह्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. तर दुसरीकडं dhananjay munde हे पालकमंत्री पदासाठी रसिक हेच नाही तर लॉबिंग आहे. तर दुसरीकडं अजित पवार गटामध्ये पक्षाच्या नेत्यांपैकी दोन तीन नंबरचे नेते म्हणून dhananjay munde यांची ओळख आहे आणि dhananjay munde फार पूर्वीपासून पालकमंत्री राहिलेले आहेत आणि पदभार सुद्धा त्यांनी सांभाळलेला आहे. पुन्हा एकदा नव्यानं डी एम पालकमंत्री होतील असं त्यांच्या समर्थकांना वाटतं आणि जिल्ह्यातील सर्वच लोकांना वाटतं. कारण असं आहे की पक्षांमध्ये जनभावना काय आहे याच्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. पक्षामध्ये कोण पालकमंत्री असणं गरजेचं आहे, किती जागा असतील, या सगळ्या गोष्टीवर सगळं ठरत आहे. आता उद्या पालकमंत्री करायचं झालं तर जनमत घेतलं जाणार नाही. पक्षाचे प्रमुख आणि युतीमधले लोक ठरवून घेतील की नेमका कोण बीड जिल्ह्याचा पालकमंत्री असेल. पंकजा मुंडे की dhananjay munde हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. dhananjay munde हे पालकमंत्री होणार आहेत असं म्हटल्यानंतर त्यांचे विरोधक कामाला लागलेले आहेत. त्यांना कशा प्रकारे खाली खेचता येईल, त्यांची कशा प्रकारे बदनामी करता येईल, त्यांचा आणि कुठल्या तरी एखाद्या प्रकरणाशी कसं संबंध जोडता येतील यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. मग ते परकी असतील किंवा मग स्वकीय असतील. त्यांना जरी वाटत असले की आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि तुम्ही काहीतरीच वेगळं बोलतायत, हे तुम्हाला बोलण्यासाठी फार चांगलं आहे, मात्र आम्हाला तसं काही दिसत नाही. तुम्ही ज्या काही वागणुकी, तुमच्या ज्या काही हालचाली आहेत त्या स्टेटमेंटवरून वाटतं की तुम्ही एकत्र आलेला नाहीत, तुमचं राजकारण कायम चाललेलं आहे. तुम्ही जरी स्वतःला म्हणत असला ना आम्ही काहीही बातम्या पेरतो आहेत, आम्ही काहीही चुकीचं बोलतोय, हे तुमचं बोलण्यासाठी तुम्हाला फार सोपतं. तुमचं सगळं उघडं झालेलं झाकून घेण्यासाठी, त्यावर सारवासारव करण्यासाठी हे स्टेटमेंट तुमच्यासाठी चांगले आहेत. मात्र आम्ही पत्रकार म्हणून अशा प्रकारे तुमच्या ह्या सारवासारवेला बातम्या ठरवू शकत नाही. ज्या काही घडामोडी घडतात, ज्या काही गोष्टी घडतात त्यावर आम्हाला स्पष्ट बोलावं लागतं आणि स्पष्ट बोललं तरच मला वाटतं लोक एक्सेप्ट करतात आणि म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो. काल पंकजा मुंडे गोपीनाथ गडावून असं म्हणत होत्या की गोपीनाथ मुंडे साहेबांची शिकवण आम्ही घेतोय, त्यांचे कार्यकर्ते त्यांनी घेतलेले आहेत. गोपीनाथ मुंडे जसे चालतात तसे लहान लहान लेकरं सुद्धा मागे हात टाकून चालतात असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं. त्याबरोबरच ते असं म्हणाल्या की माझे कार्यकर्त्यांनी आजपर्यंत कोणालाही नख लावलेलं नाही, अशी शिकवण माझी कार्यकर्त्यांना आहे. आता हा नेमका टोला कोणाला होता? santosh deshmukh यांची हत्या झाली आणि त्यावरून बोलत असताना त्यांनी असं म्हटलं की माझ्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत कोणालाही नख लावलेलं नाही. हे कोणासाठी होतं? मग तिथं नख लावायचा विषय काय होता? म्हणजे जरी तुम्ही फिरून फिरून काही मुद्दे पुढे आणून त्या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांच्या सुसंस्कृतपणावर आणला असेल, गोपीनाथ मुंडेंच्या शिकवणीवर गोष्टी आणलेल्या असतील, तर आमच्यासारखा पत्रकार त्या स्टेटमेंटमधून एखादी बातमी शोधणार आहे आणि जर ते आम्हाला शोधता आलं नसेल तर आम्ही कसले पत्रकार आहोत असं मला म्हणायला वाटतं. त्यामुळे पंकजा मुंडे यांचं स्टेटमेंट नेमकं कोणासाठी होतं, तो रोग कोणासाठी होता?
dhananjay mundeंच्या कार्यकर्त्यांचा संबंध हत्येशी लावला जातो आणि ते dhananjay munde यांचे समर्थक आहेत किंवा मग त्यांचे कट्टर समर्थक आहेत, त्यांचा उजवा हात आहे, डावा हात आहे असं म्हणत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी कोणालाही नख लावलं नाही असं म्हणण्याचं नेमकं कारण काय आहे? नेहमी आम्हाला या सगळ्या गोष्टींचे प्रश्नचिन्ह उपस्थित करावे लागतात. तशी संधी आम्हाला हे नेते बोलत असताना करून देतात. एक प्रकारे dhananjay munde यांना पालकमंत्री पदापासून खाली खेचण्याचा हा सगळा प्रकार आहे असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. मग ते परकी असतील किंवा मग स्वकीय असतील, बहाणा dhananjay munde यांना रोखण्याचा आहे, निमित्त santosh deshmukh यांची हत्या आहे असं सुद्धा बोललं जाऊ लागलेलं आहे. तशा पोस्ट सोशल मीडियावर फिरतात. santosh deshmukhांची हत्या झाली, त्यांच्या हत्यारांना गुन्हेगारांना कठोर कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी मराठी महाराष्ट्र सुरुवातीपासून करत आहे आणि आजही करत राहील. santosh deshmukhच नाही तर महाराष्ट्रातल्या आणि देशभरातला कुठलाही निरपराध माणूस अशा प्रकारे मारला जात असेल तर त्याच्या हत्यारांना शेवटपर्यंतची कडक सजा दिली जावी अशी मागणी मराठी महाराष्ट्र या ठिकाणाहून करते. santosh deshmukh यांची हत्या झाली का तर झाली, निर्घृण झाली का तर नक्कीच झाली, कोणी उघड्यावर पडलंय का तर नक्कीच पडलंय आणि ते सगळं करणारे लोक दोषीच आहेत. ते कोणाचे समर्थक आहेत कोणाचे नाही आहेत याच्याशी काहीही देणं घेणं नाही. santosh deshmukhांची हत्या झाली का तर झाली, मात्र टार्गेट कोण आहे तर dhananjay munde आहेत. dhananjay munde यांच्या नेतृत्वाला नापसंती दाखवण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत असं सुद्धा बोललं जात आहे. santosh deshmukh यांच्या हत्येचा वापर कुठला तरी राजकीय व्यक्ती हा त्यांना खाली खेचण्यासाठी, त्यांची प्रतिमा मलिन होण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतोय असं म्हणायला काही हरकत नाही. dhananjay munde यांच्याकडून काही गोष्टी चुकत नाहीत असं नाहीच, त्यांच्याकडूनही गोष्टी चुकतात. त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना लगाम, चौकट आणि पंकजा मुंडे यांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर सुसंस्कृतपणा शिकवणं गरजेचं आहेच. मग ते वाल्मिक कराड असतील किंवा मग त्यांच्यासोबत असणारे लोक असतील, या सगळ्या लोकांना dhananjay munde यांनी आचारसंहिता शिकवणं गरजेचं आहे. मी फार वेळा अनेक वेळा सांगितलेलं आहे dhananjay munde यांना की तुमचं राजकीय आयुष्य कमी होईल यासारखं तुम्ही वागू नका. आम्ही जरी तुम्हाला सल्ले देत असून ते तुम्हाला पटत नसतील, ते तुम्हाला रुचत नसतील, पचत नसतील तरी आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही. तुम्ही सल्ले घ्या नाही तर नका देऊ. आम्ही तुम्ही हे सल्ले घ्यावेच आणि सगळं ऐकावं असं आमचं अजिबात म्हणणं नाही. एक पत्रकार म्हणून आम्हाला असं वाटतं की लोकांना तुम्ही संधी का देता? पंकजा मुंडे यांनी माझ्या कार्यकर्त्यांनी कोणालाही नख लावलं नाही असं म्हणण्याची संधी dhananjay munde यांनी तरी का द्यावी किंवा मग इतर कुठल्या नेत्यांनीच का द्यावी? असे समर्थक आपण पाळले पाहिजेत की जे आपल्याला अडचणीत आणणार नाहीत. मी नेहमी म्हटलेलं आहे dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये, खास करून पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये म्हटलेलं आहे की पंकजा मुंडेंचे समर्थक हे त्यांच्या पक्षातल्या श्रेष्ठींच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करून पंकजा मुंडेंना नेहमी अडचणीत आणतात आणि हे त्यांनाही माहीत आहे.
असं असताना ते सुधारणा करत नाहीत. dhananjay munde यांनी सुद्धा सुधारणा करणं गरजेचं आहे. तुम्हाला पालकमंत्री होऊ द्यायचं नाही अशा प्रकारचा मनसुबा आखला गेलाय असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही आणि मी जबाबदारीने म्हणतोय. या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठीच आहेत, तुम्ही चुका करायला नको आहेत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि जर या सगळ्या गोष्टी मला स्पष्टपणे या ठिकाणी सांगायला आवडतं, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कुणाला तरी आणि कोणाचा तरी बळी घ्यायचा आणि त्याचं भांडवल करायचं आणि कुठला तरी एखादा राजकीय व्यक्ती आपला विरोधक आहे, तो आपल्या रस्त्यामधला अडथळा आहे, कुठेतरी काहीतरी अडचण आणि काहीतरी कोलीत हातामध्ये घेऊन त्याला संपवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत चुकीचं राजकारण आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालणार नाहीत, कारण अत्यंत सामान्य तळागाळातला माणूस काय राजकारण जिल्ह्यामध्ये चाललंय शेतकरीसुद्धा ओळखतोय. त्यामुळे तुम्ही जपून पावलं टाकणं गरजेचं आहे. dhananjay munde यांना चक्रव्यूहातला अभिमन्यू करण्याचं ठरलेलं आहे. त्यामधून किती dhananjay munde यशस्वी होतात हे आता पाहावं लागणार आहे. कारण योगायोग असा आहे, वेळ तशी ठरलेली आहे. संतोष देशमुखांची हत्या झाली, संतोष देशमुखांची हत्या करणारे लोक वाल्मिक कराडांशी संबंधित, त्यांचा फोन कॉल रेकॉर्ड निघणं आणि वाल्मिक कराड हे dhananjay munde यांचे उजवा हात, या सगळ्या गोष्टी कोणालाही नाकारता येणार नाहीत. मात्र dhananjay munde आपल्याला पालकमंत्रीपद मंत्रीपद मिळणार आहे अशा मोक्याच्या काळामध्ये कोणालाही जा त्या व्यक्तीची हत्या करा आणि त्यामुळे माझ्या अंगावर शिंतोडे उडतील असं कधीही करायला लावणार नाहीत. यावरून निष्पन्न आहे की dhananjay munde यांच्या सांगण्यावरून किंवा मग वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी घडलेल्या नाहीत. सदरील तरुण हे नशेत असावेत आणि त्या सगळ्या गोष्टी त्यांनी क्रूरपणे केलेल्या आहेत. मी कालच्या रिपोर्टमध्ये सांगितलं की त्यांचं वयच काय आहे, त्यांचं वय नोकऱ्या करण्याचं, शाळा कॉलेज शिकण्याचं आहे आणि चांगल्या हुद्द्यावर जाण्याचं वय आहे. मात्र ते गुन्हेगारी स्वरूपाकडे वळतायत. त्यांना गुन्हेगारी स्वरूपाकडे किंवा मग गुन्हेगारीकडे कोण वळवलं जातंय याचाही तपास होणं गरजेचं आहे. आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. ज्या तरुणांनी संतोष देशमुखांची हत्या केली त्यांच्या घरच्यांना फार आनंद वाटत असेल का, वाह क्या बात, मस्त काम केलं त्यांनी, शूरवीरांचं काम केलं असं वाटत असेल त्यांचं.